महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलो आणि खऱ्या अर्थानं आपलं पहिलं ते मत भाग्य आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा फार मोठी आहे आणि त्या परंपरेला धरूनच आपल्या प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या आणि सव्वा कोस दक्षिण वाहिनी गोदावरी काठी वसलेल्या या वारी गावातील आम्ही सर्व मुले अविरत गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही आई जगदंबेची नवरात्रामध्ये आशीर्वाद रूपी ज्योत अनेक राज्यामधून, भारतामधून आणत असतो. आणि यावर्षी आमचं सव्वीसावं वर्ष आहे. आणि यावर्षी आपण आपल्या शेजारी असलेलं राष्ट्र म्हणजे नेपाळ, तिथं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं पशुपतीनाथ भगवंताचं देवस्थान आहे. आणि जे सती मातेचे एक्कावन्न शक्तिपीठ आहे, त्या शक्तिपीठापैकी पाच शक्तिपीठ नेपाळमध्ये आहे. आणि त्या पाच शक्तिपीठापैकी आपण आपल्याला पाच शक्तिपीठाची ज्योत आणायची होती, पण नेपाळची परिस्थिती जरा आपण सर्वांनी मोबाईलवर बघितली, टीव्हीवर बघितली, त्या कारणानं आम्ही दोन शक्तिपीठाची एकत्रित ज्योत आणलेली आहे. तिथं सती मातेचं मन पडलं की मनोकामना माता, तिची आख्यायिका अशी आहे की मनोकामना माताला मागलेली कामना ही पूर्ण करणारी ती देवी आहे, कारण देवीचं मन तिथं पडलेलं आहे. आणि गुहेश्वरी माता एक ते आठवं शक्तिपीठ आहे. अशा दोन शक्तिपीठाची ज्योत आपण अविरत नेपाळमधून आणत आहोत. हे सर्व आमच्या वारी गावातील लोकांच्या आशीर्वादामुळं, आपणा सर्वांच्या आशीर्वादामुळे आणत आहोत. आणि या प्रवासामध्ये आम्ही येत असताना आपल्या करंजगाव नगरीमध्ये तुम्ही सर्वांनी आमचं जंगी स्वागत केलं आणि अतिशय सुंदर नाश्त्याची सोय आम्हाला या ठिकाणी केली, त्यामुळे आम्ही सर्वजण कृतकृत्य झालेलो आहोत. त्याकरता आपल्या गावातील असणारे विलासराव घोडके पाटील, सोन्याबापू झिम्मन पाटील आणि सोन्याबापू उशिरे पाटील आणि या सर्व घोडके परिवार आणि उशिरे परिवार आणि करंजगाव ग्रामस्थांचे आमच्या मृत्युंजय तरुण मंडळाच्या वतीने आम्ही खऱ्या अर्थानं तुमचं स्वागत करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आणि निश्चितपणाने हे जे स्वागत तुम्ही आम्ही केलं, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला हे निश्चित प्रेरणा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या या प्रेरणेने, आपल्या या आशीर्वादाने अनेक अनेक उत्तर उत्तर आम्ही या ठिकाणी प्रगती करत अनेक देवीचे आशीर्वाद रूपी ज्योत आपण आणणार आहोत, यात तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज मी या कुटुंबियाने जे आम्हाला या ठिकाणी सुंदर असे नाश्ता खाऊ घातला, त्यामुळे त्या कुटुंबातील असणारे विलासराव घोडके पाटील यांना विनंती आहे की आमच्या मंडळाच्या वतीने एक छोटासा सत्कार आम्हाला करायचा आहे. त्यांना विनंती आहे की आपण यावं आणि आमच्या मंडळाच्या वतीने छोटे खाली सत्काराचा स्वीकार करावा. आणि आमच्या मृत्युंजय तरुण मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय आदिनाथ गोवायडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.